प्रश्न आहे, तलाठ्याला आलेला प्रश्न आहे बघा. पहिला प्रश्न, सरळ व्याजाच्या वार्षिक किती टक्के दराने एक रक्कम 8 वर्षात तिच्या स्वतःच्या दुप्पट होईल? प्रश्न काय आहे? 8 वर्षात तिच्या स्वतःच्या दुप्पट होईल, किती किती टक्क्यानं? बघा, अशा वेळेस काय करायचं, दुप्पट असेल तर 100 घ्यायचं, तिप्पट असेल तर 200 घ्यायचं. दुपटीपेक्षा दुप्पट म्हणलं तर 100, तिप्पट म्हणलं तर 200. तर मग आता किती वर्षात सांगितलं आहे तर 8 वर्षात. किती दर सांगितला आहे माहीत नाही. 8 1 8, किती उरले 2, 8 दुनी 16, किती राहिले 4, पॉईंट दिला, 8 पंचे 40. तर यानंतरचा प्रश्न बघा, 438 संत्र्याची किंमत 1384.08 आहे, तर 8 डझन संत्र्याची अंदाजे किंमत किती? इथं काय सांगितलं आहे, अंदाजे सांगितलं आहे. मग एकूण संत्रे किती इथं 438. मग ह्याचं रूपांतर काय करू आपण डझनमध्ये, तर एक डझन किती संत्र्याचा असतो तर 12 संत्र्याचा. मग 12 त्रिक 36, 36 आलं तर किती उरले 7, 12 सकून 72 आणि 6, 12 पंचे 60, 36.5 डझन संत्रे आहेत. त्या कितीला आहेत 1384.08. आता आपण काय करू, हे पॉईंटचं तसंच ठेवून देऊ आणि हा पण पॉईंट तसाच ठेवून देऊ, त्याला घ्यायचंच नाही. प्रश्नामध्ये उत्तर सांगितले अंदाजे, त्याच्यासाठी मी काय केलं की पॉईंटपासून पुढच्या जी संख्या आहेत ते गाळतोय आणि बाकीच्या संख्याचा भागाकार करतो. 36 डझनला 1384, मग किती डझन सांगितलं आहे, 8 डझनला किती, ह्याचा तिरकस गुणाकार 8 गुणिले 1384 छेदस्थानी 36. आता 12 त्रिक 36, 12 1 12, 12 1 12, किती उरले 60, 12 पंचे 60, 3 त्रिक 3 त्रिक 9, 3 8 24. मग किती आलं 38 गुणिले 8, 8 8 64, हातचे आले 6, 8 त्रिक 24, 24 आणि 6 300. मग उत्तर किती 304 आहे, पण त्याने उत्तर दिले बरोबर 300. चला यानंतरचा प्रश्न बघा, एक दुकानदार 300 रुपये किमतीने एक वस्तू खरेदी करतो, तो तिची किंमत 20% वाढवतो आणि नंतर नवीन किंमत 10% सवलत देऊन दुकानदाराने मिळवलेल्या नफ्याची टक्केवारी शोधा. आता त्यानं घेतले किती रुपयाला, 300 रुपयाला. त्यानं सुरुवातीला त्या 300 रुपयावर किती वाढवलेत तर 20% वाढवलेत.
नंतर किती सवलत दिली त्यानं? 10%. मग 100मधून 10 गेले तर 90 राहिले. हे काय टक्के? इथं वाढवली म्हणून 120 केलं आहे, इथं कमी केली म्हणून 100रातून 10 कमी केले. मग हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले. 12 9 अष्टदर्शी आणि 3. आता 8 त्रिक 24, 2 24 3 300, 300वर किती आले? 300 ही 100%, तर 24 300वर आहे ना 24 रुपये, तर मग 24ला किती टक्के? मग 24 गुणिले 100 छेदस्थानी 300, 3 0 2 2 0 कटले, 8 त्रिक 24. मग किती टक्के नफा भेटला? तर 8%. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.